समाजातील पुरुष सत्ताक व्यवस्थेमुळे आजही अनेक स्त्रिया मानसिक, आर्थिक आणि इतर अनेक गोष्टीसाठी परावलंबी आहेत. तसेच आजही स्त्रियावर शाळेत, मंदिरात, घरात अत्याचार होत असतात. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर म्हणायचे, अंगात येण्यामध्ये स्त्रियांचे प्रमाण मोठे आहे. अंगात येण्याच्या अनेक कारणापैकी एक कारण म्हणजे मानसिक तणाव आणि भावनिक कोंडमारा. म्हणूनच स्त्रियांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी असलेल्या कायद्याची त्यांना माहिती व्हावी, त्यांना घरात आणि समाजात सन्मान मिळावा अशी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची इच्छा होती. आणि यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा महिला सहभाग विभाग सतत कार्यरत असतो. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे महिलांसाठी झेपसारखी शिबिरे राबवली गेली आहेत. कोविड काळात वर्क फ्रॉम होम करताना आणि कुटुंब सांभाळताना आपले मानसिक आरोग्य निरोगी राहावे यासाठी अनेक स्त्रियांनी आणि तर्फे राबवण्यात आलेल्या मानस मैत्री या हेल्पलाईनचाही उपयोग घेतला आहे. तसेच अनिसच्या महिला सहभाग विभागातर्फे स्त्रिया आणि मानसिक आरोग्य व्यवस्थापन हा उपक्रम सुद्धा राबवला जात आहे. समाजात स्त्री सक्षमीकरणासाठी आणि स्त्री पुरुष समानता प्रस्थापित व्हावे यासाठी आणि नेहमी कार्यरत असतो.